नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पाहूया बालकाच्या जे प्रोफाईलच्या बाजूने हे वेगवेगळ्या कलरचे गोल येतात, ह्या गोलचा अर्थ काय आहे व हे गोल कशासाठी येतात ते आपण आज पाहणार आहोत. तर पहा, हे जे गोल येतात या प्रोफाईलच्या बाजूने वेगवेगळ्या कलरचे गोल, ते ते गोल याच्यासाठी येतात की त्या बालकाची जी उंचीप्रमाणे श्रेणी आहे, म्हणजेच आपण ज्याला आपल्या भाषेमध्ये सॅम आणि मॅम असं म्हणतो, तर सॅम आणि मॅम नॉर्मल या ज्या श्रेण्यांचा आपण वापर करतो ती श्रेणी इथं या बालकाच्या प्रोफाईलवरून आपणा लक्षात येते. तसेच जर एखादे बालक हे सॅम मॅमप्रमाणे नॉर्मल असेल, म्हणजे उंचीप्रमाणे एखाद्या बालकाचे वजन हे योग्य असेल व वयानुसार त्या बालकाचे वजन हे योग्य नसेल, म्हणजे बालक सॅम साऊमध्ये असेल किंवा माऊमध्ये असेल तर त्याचा या गोलशी काहीही संबंध नसणार आहे. जर बालक सॅम मॅमप्रमाणे म्हणजे उंचीप्रमाणे जर त्याची श्रेणी नॉर्मल असेल तर याच्या बाजूचा हा जो गोल आहे तो हिरवाच येणार आहे. याचा उंचीशी उंचीशी फक्त याचा संबंध आहे, वयानुसार वजनाशी याचा कसलाही संबंध नाही आहे. तर पहा, इथं पहा, तुमच्यासमोर ही जी चार बालकं आहेत याच्या बाजूने तुम्हाला एका बालकाच्या बाजूने हिरवा गोल दिसत आहे, म्हणजेच हे बालक सॅममध्ये किंवा मॅममध्ये नाही तर याची श्रेणी ही नॉर्मल आहे. त्याचप्रमाणे हे जे दोन नंबरचं बालक आहे याच्या बाजूने तुम्हाला कसलाही गोल दिसत नाही आहे, कारण हे झिरो महिन्याचं बालक आहे. जेव्हा या बालकाला एक महिना कंप्लीट होईल आणि आपण याचे वजन प्रोपोन पोषण ट्रॅकरमध्ये भरू त्यावेळेस या बालकाची उंचीप्रमाणे श्रेणी हा गोल सांगणार आहे आपल्याला किंवा दाखवणार आहे आपल्याला. त्याचप्रमाणे आपण या बालकाच्या प्रोफाईलमध्ये जाऊन पाहूया. तर पहा, याचं वयानुसार जे श्रेणी आहे ते नॉर्मल इथं दाखवत आहे आणि लुकडेपणाचा प्रकार म्हणजे उंचीनुसार सॅम मॅम जी श्रेणी आहे त्याला काय म्हणत आहे, रेफरन्स एरर, म्हणजे रेफरन्स नाही आहे, एक महिन्याच्या आतील बालकासाठी कोणत्याही प्रकारचा रेफरन्स इथं नाही आहे उपलब्ध म्हणत आहे. त्यामुळे त्या बालकाची श्रेणी आपल्याला श्रे म्हणजे श्रेणी इथं रेफरन्स एरर दाखवत आहे आणि त्याच्या बाजूने कोणत्याही कलरचा गोल आपल्याला दिसत नाही आहे. जेव्हा या बालकाला एक महिना पूर्ण होईल तेव्हा मात्र आपल्याला या बालकाची श्रेणी निश्चितपणे दिसणार आहे पोषण ट्रॅकरमध्ये. तसेच पहा, खालील जे दोन बालक आहेत त्याच्या बाजूने तुम्हाला निळा कलरचा सर्कल दिसत आहे. तर या निळ्या कलरच्या सर्कलचा काय अर्थ आहे ते आपण पाहूया. निळ्या कलरचा जो सर्कल आहे तर याच्या प्रोफाईलमध्ये आपण जाऊया. तर पहा, याची वयानुसार जी श्रेणी आहे ती नॉर्मल आहे आणि बुटकेपणामध्ये पण हा बालक जात आहे. तर याची उंचीप्रमाणे जी श्रेणी आहे म्हणजे लुकडेपणाचा प्रकार जो आहे तो ओबेस इथं दाखवत आहे. तर ओबेस म्हणजे काय आणि प्रोफाईलमध्ये जे वेगवेगळे कलर येणार आहेत त्याचा अर्थ काय हे आम्ही तुम्हाला दाखवते आता. तर ते आपण कुठून पाहणार आहोत, तर बघा इथं वरती तुम्हाला जे वेगवेगळ्या कलरचे पाच गोल दिसत आहेत याप्रमाणे पाच श्रेण्या या पोषण ट्रॅकरमध्ये उंचीनुसार आहेत. तर या पाच श्रेण्या कोणत्या व ते ते कलर कोणती श्रेणी दर्शवतात हे आपण पाहूया. तर पहा या पाच कलरचे काय काय दर्शवतं पोषण ट्रॅकरमध्ये. तर पहा, सर्वात जो वरचा कलर आहे तो आहे लाल कलर. तर लाल कलर हा सॅम बालकाच्या बाजूच्या प्रोफाईलमध्ये येतो. जर एखादा बालक तुमचं उंचीप्रमाणे सॅममध्ये जात असेल तर त्याच्या प्रोफाईलच्या बाजूने हा लाल कलरचा सर्कल येणार आहे. त्यानंतर आहे पिवळा कलर. पिवळ्या कलरचा सर्कल हे मॅम मध्ये असणारं बालक दर्शवतं. तर पहा, यानंतर आपल्याला जो माहीत होतं ते म्हणजे हिरवं सर्कल. हिरवं सर्कल कशासाठी दाखवतं? नॉर्मलमध्ये. तर यानंतर नॉर्मलमध्ये आल्यानंतर काही काही बालकांच्या बाजूने पहा निळ्या कलरचं आणि तपकिरी म्हणजे ब्राऊन कलरचं सर्कल हे आपल्याला पाहायला मिळतं. तर या बालकांची श्रेणी काय आहे आणि अशा वेगळ्या कलरचं सर्कल यांच्या बाजूने काय येतं हे आपण पाहणार आहोत. आजपर्यंत आपण लाल कलर हा कुपोषितसाठी आपणास माहीत आहे, मध्यम कुपोषितसाठी पिवळा कलर असतो हे पण आपणास माहीत आहे. तसेच हिरवा कलर हा नॉर्मल कलर नॉर्मल बालकांसाठी वापरण्यात येणारा कलर आहे हे पण आपल्याला माहीत आहे. परंतु हे जे दोन कलर आहेत हे कशासाठी वापरतात? तर हा तपकिरी कलर जो आहे तो लठ्ठ बालक म्हणजे जाड बालक जाड बालकासाठी वापरला जातो. आणि याची पोषण ट्रॅकरमध्ये तुम्ही जर प्रोफाईलमध्ये जाऊन पाहिलं तर याच्याच प्रोफाईलसमोर येतं ओव्हरवेट, म्हणजे या बालकाचं वजन हे जास्त आहे. त्यानंतर निळ्या जे कलरचं सर्कल येतो त्याच्या प्रोफाईलमध्ये आपण जाऊन पाहिलं तर त्याची श्रेणी ओबेस येते, म्हणजेच ते बालक लठ्ठ आहे. तर हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की उंचीप्रमाणे ज्या बालकाचं वजन हे उंचीच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे त्या बालकासमोर काय येतं तर जाड येतं, म्हणजेच ओव्हरवेट येतं. आणि त्या प्रमाणापेक्षाही जास्त म्हणजे थोडंसं आणखीन जास्त वजन ज्या बालकाचं आहे त्या बालकाच्या समोर ओबेस म्हणजे लठ्ठ, अतिलठ्ठ, जाड या प्रकारच्या या श्रेण्या आहेत. तर या पद्धतीने आपण या बालकांच्या श्रेण्या पाहू शकतो आणि या पाच श्रेण्या पोषण ट्रॅकरमध्ये आहेत. या पाच श्रेण्यांचा आपण अर्थ आता पाहिला आहे. तर तुमच्या मनात हा प्रश्न असेल की जर आपण सर्व बालकांचे झिरो ते सहा वर्षापर्यंतच्या बालकांचं सॅम मॅमनुसार तपासणी करतो, परंतु पाच वर्षाच्या पुढील जे बालक आहेत त्यांच्या आपण वयानुसार वजनाची तपासणीही करत नाही. म्हणजे ते बालक साऊमध्ये आहे की माऊमध्ये आहे ते फक्त आपण कुठपर्यंत पाहतो तर पाच वर्षापर्यंत पाहतो, परंतु सॅम मॅम जे आहे ते आपण सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत पाहतो. तर पहा, तुमच्या मनात असा प्रश्न असेल की आपण जर सॅम मॅम सहा वर्षापर्यंत तपासतो तर पाच वर्षापुढील बालकांच्या समोर अशा प्रकारचं सर्कल का येत नाही आहे? तर पहा, हे पाच वर्षे एक महिन्याचं बालक आहे, तर याच्या प्रोफाईलच्या बाजूनेही कोणत्याच प्रकारचं सर्कल आलेलं नाही आहे. आणि जर तुम्ही याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन जाऊन पाहाल तर पहा याची वयानुसारची श्रेणी तुम्हाला दिसत आहे इथं नॉर्मल आणि बुटकेपणाच्या प्रकारानुसारही नॉर्मल दिसत आहे. परंतु लुकडेपणाचा प्रकार म्हणजे sam mam जो प्रकार आहे तो इथं एन ए म्हणजे नो म्हणत आहे आणि ते पाहत नाही असं इथं तुम्हाला दाखवलं जात आहे. परंतु वयानुसार श्रेणी ही इथं नॉर्मल तुमची दाखवत आहे. तर असं का होत आहे? आणि जर असं असेल तर पोषण ट्रॅकरमध्ये पाच ते सहा वर्षाची बालकांचं sam mam काउंट केलं जातं का? आणि जर ते काउंट केलं जात असेल तर ते आपण कुठं पाहणार आहोत, हाही तुमच्या मनातला प्रश्न असेल. तर पहा, पाच वर्षापर्यंतच्या बालकांपुढे हा वेगवेगळ्या कलरच्या श्रेण्या दाखवत आहे पोषण ट्रॅकरमध्ये, परंतु पाच वर्षापुढील जे बालक आहेत त्यांच्या पुढे अशा प्रकारे कोणत्याही कलरचा गोल इथे आलेला नाही आहे. परंतु पोषण ट्रॅकर हे पाच ते सहा वर्षामधील बालकांचे sam mam काउंट करते, परंतु त्यांच्या वयानुसार जो उं वयानुसार जे वजन आहे ते काउंट करत नाही. तर तुम्ही म्हणाल हे कशावरून? तर आपण हे करंट महिन्यामध्ये चालू महिन्यामध्ये पाहू शकत नाही, परंतु आपण आपल्याकडील sam mam बालकं जे आहेत त्यांची यादी आपण पोषण ट्रॅकरमध्ये पाहू शकतो. म्हणजे बालक पोषण ट्रॅकरमध्ये आहे का नाही हे आपण पाहू शकतो, म्हणजे sam mam आहे का नाही हे पाहू शकतो. तर तुम्ही म्हणाल ते कुठे? तर आपण मागील महिन्याचा जो पोषण ट्रॅकरचा रिपोर्ट आहे त्यामध्ये आपल्या बालकांची श्रेणी तपासू शकतो. तर तुम्हाला पहा इथं एम पी आरवरती जायचं आहे. याच्यामध्ये आपणास पाहायला मिळेल की आपल्याकडे पाच प्लसमधली किती सॅम किंवा मॅम बालके आहेत. तर हे पाहण्यासाठी चला आपण पाहूया एम पी आरवरती जाऊन. एम पी आर ओपन झालेला आहे आपल्यासमोर. याच्यानंतर हे लाभार्थी, पूरक आहाराचं, पूर्वप्राथमिकचं, गृहभेट, इथं सर्व काही तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु आपल्याला काय पाहायचं आहे, वजन तिथं sam mam पाच प्लसमधलं काउंट केलं जातं का हे तुम्हाला पाहायचं आहे. तर इथं पहा वाढीची देखरेख हा ह्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं एक दिसत आहे डेटा, हे या डेटावरती तुम्हाला जायचं आहे. तर पहा या डेटावरती गेल्यानंतर तुमच्यासमोर मार्च महिन्याचा पोषण ट्रॅकरचा रिपोर्ट तुम्हाला पाहायला मिळेल. तर पहा आपण जेव्हा पोषण ट्रॅकरमध्ये प्रोफाईलमध्ये जाऊन पाहत होतो किंवा बेनिफिशरीमध्ये जाऊन पाहत होतो तेव्हा बालकाची वयाप्रमाणे जे वजनाची श्रेणी होते ते एन ए नो म्हणत होतं, तस परंतु लुकडेपणाचा जो प्रकार आहे sam mam एन ए म्हणत होतं आणि बालकाची वयानुसारची श्रेणी तिथे दाखवत होतं. हे पहा एक नंबरचं जे बालक आहे हे पाच प्लसमधलं बालक आहे आणि पाच प्लसमधलं असून देखील या बालकाचं बघा कमी वजन म्हणजे वयानुसार वजनमध्ये एन ए म्हणत आहे, परंतु बुटकेपणाचा प्रकार नॉर्मल सांगत आहे. तसेच लुकडेपणाचा प्रकार म्हणजे sam mam, तर इथं मॉडरेटली अंडरवेट म्हणत आहे. म्हणजे हे बालक मॅममध्ये आहे, परंतु इकडच्या बाजूला आपल्याला ते दाखवत नव्हतं. त्याचप्रमाणे सर्व बालकाचे तुम्ही श्रेणी येथे पाहू शकता. तर पहा, हे जे पाच प्लसमधील बालक आहे, खालीलसुद्धा दोन नंबरचं बालक देखील पाच प्लसमधला आहे. तर पहा, इथं हाईट वेट दिसत आहे तुम्हाला. बुटकेपणाचा प्रकारमध्ये नॉर्मल आहे आणि लुकडेपणाच्या प्रकारामध्ये ही नॉर्मल आहे. लुकडेपणाचा प्रकार म्हणजेच sam mam. तर इथं सॅम मॅमची श्रेणी योग्य दाखवत आहे, परंतु कमी वजन म्हणजे वयानुसार जे बालकाचं वजन पाहिजे त्याची श्रेणी इथं दाखवत नाही आहे. तर पोषण ट्रॅकर हे पाच प्लसमधील देखील बालकाचं sam mam काउंट करतं, परंतु आपल्याला पाहताना मात्र मागील महिन्याच्या रिपोर्टमध्ये हे पाहता येतं. आता तुम्हाला या बालकांच्या बाजूने जे सर्कल दिसत आहेत वेगवेगळ्या कलरचे, याचे तुम्हाला लक्षात आलं असेल की या सर्कलचा अर्थ काय आहे. आणि अशा प्रकारचे वेगळ्या कलरचा सर्कल आलं, निळे किंवा तपकिरी, तर त्या बालकाची श्रेणी काय आहे हे पण तुमच्या लक्षात आलं असेल. आणि जे बालक पाच प्लसमधला आहे परंतु पोषण ट्रॅकरमध्ये सध्याच्या महिन्यामध्ये त्याची जरी श्रेणी आपण पाहू शकत नसलो तरी देखील आपण त्याची श्रेणीही मागील महिन्याच्या रिपोर्टमध्ये पुढच्या महिन्यामध्ये त्या बालकाची पाहू शकतो, किंवा आपलं ते बालक पोषण ट्रॅकरमध्ये सॅम मॅमच्या यादीमध्ये गेलं आहे का ते एम पी आरमध्ये जाऊन पाहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.